काय झाल हा
मत देवाला आम्ही तुम्ही रुपया नाही खाल्ला.
बाबा बाबा करा तुमचा हक्क तो, तुमचा हक्क तो मतदान करायचा.
नंतर जाऊ चार वाजता. डायरेक्ट तुम्हाला जाऊ जावाचा.
आणि इथं बाबा शिरा पण मुठवाळ करा, मुठवाळ करा. नाही लोणाड करा. कुठली तुम्ही? लोणाड करा. हा नाही इकडे अंकिताने घेतल्या भांडी का चालले की झाले बरोबर. बहिणीच्या नंतर कामालाच लावले. आज तुमच्या मेवणी शेवल्या आणि बऱ्याच वर्षां तुम्हाला कसं वाटतंय? पाहुणे आले ना आपल्या घरी. म्हणजे वनिता येते आपल्याकडं प्रत्येक वर्षी, पण अंकिता पहिल्यांदाच आले. कसा वाटला छोटी मेवणी, पाच नंबर मेवणी? मस्त बोलते. नमस्कार, मी कविता तुमच्या सगळ्यांचे कविता पाटील ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातला सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी छान अशी सकाळची वेळ आहे आणि छान अशा तर छान अशा आपल्या ब्लॉगला मी सुरुवात केलेली आहे. तर चला तर सगळ्यात आधी मतदान करून येते मी, कारण की आज आहे वीस नोव्हेंबर आणि आज मतदानाचा दिवस आहे, मतदान करण्याचा दिवस आहे. तर घरातलं सकाळचं जे काही काम असतं ते पटपट सगळं आवरून घेतलं मी, कारण की मग दुपारच्या नंतर कशी गर्दी होते मतदान करायला, त्याच्यामुळे बरं लवकरच जाऊन येते. आज आपल्या घरी पाहुणेसुद्धा येणार आहेत, ते तुम्हाला थंबनेल आणि टायटलवरून तर तुम्हाला समजलंच असेल. तर छान असा ब्लॉग एन्जॉय करा. पाहुणे आपल्या घरी दुपारच्या नंतर येणार आहेत. तर आता मतदान करायला जाते आणि मग तिकडनंच लगेच मच्छी घ्यायला जाईन मी, म्हणजे एका याच्यामध्ये दोन कामं करून घेते. ओके, सो चला आता ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. इकडे बघा लकी कसं झोपले चादर बिदर घेऊन. सकाळी ना पाच साडेचार पाच वाजल्यापासून उठते ना गोंगाट करते नुसता. त्याला सकाळी लवकर केला असते जाम. मग साडेसात आठ वाजलं का धूम झोपते. आता अकरा वाजेपर्यंत झोपल. काय झाल हा
मत देवाला आम्ही तुम्ही रुपया नाही खाल्ला.
बाबा बाबा करा तुमचा हक्क तो, तुमचा हक्क तो मतदान करायचा.
नंतर जाऊ चार वाजता. डायरेक्ट तुम्हाला जाऊ जावाचा. मावरा आमचा खपला जाऊ जाऊ
नाही तर मे नाही तर मेल्यान जमा व्हायला लगेच मतदान नाही केलं तर.
पाच वाजेपर्यंत चालू आहे ना. पाच वाजले का जावाचा मतदान चालू असतात आमचे घर.
हा
आम्ही मावरेल का आम्हाला रुपया देतात घेतल्या पाकिटा. आम्ही पैसे घेतलं.
अरे जाम आवरा तोरा.
मतावाल्याचा फटाफट या आमचा मावरा न्या.
हा फ्री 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 वाटायला घेतले का?
वापस बसलेला.
माझा बापूस उभा का?
गेला नाही गया मला बोला.
माझा बापूस उभा ग आमदारकीला.
कोलबी पेशल कोलब्या बघ कशा कोलब्या तुझी लागते चिकण्या चिकण्या कोलब्या.
बाबा बाबा हो भारी साईज मस्त.
हलवा लागेल तर हलवा ने, हे हलवा ने म्हणजे पोरी बघ सांगत मला आबा आहे आहे.
पोरा बघता वाटते घरान सगळी.
एकदम वाव लागेल तर वाव ने, तुझ्याकडे वाव दे.
इकडे बघा, आता यांच्याकडे जाऊ दे जरासा, यांच्याकडे जास्त करते आज,
हा राहू दे.
ताईंच्याकडे जास्त करते आज. अ ताई इकडे तर बघशाल काही.
हा काय काय बघा
गर्दी जास्त आज तुमच्या घरात, गर्दी जास्त.
आमच्याकडे गर्दी यायची, आमची मच्छी चांगली आहे.
हा का? ए ताई तुमची वाट लावली. आमची मच्छी बोलते चांगली आहे, तुमची तुमची खराब आहे का मग?
तुझ्यापासून आमची वावर चांगली आहे. हे आमची मच्छी
जोम्या घेता का दोघी जरी जोम्या?
नाही नाही बाबा, आम्ही नाही भांडण करीत. खाशील तर तगडी व्हायशील, मच्छी खाशील तर तगडी व्हायशील. तुला
नाही आता आल्या कोपरच्या नाक्यावर मच्छी घेवाला. ये बघा इकडे ताई,
त्यांना तर लागतो मसाल्याला मसाल्याला
ताईच्या घरच्या कोलबी घ्या ना, सरळ घरात जाऊ चला.
ग ग ये लवकर ये लवकर.
हॅलो हॅलो तुमच्याच जवळ
वाव पापलेट सुरमई
हो हो
कुठे कुठला
ताई द्या कोलबी द्या मला. आज जाम मावरा आले बरं नाक्यावर आपले,
मावरे जाम
जाम आले. ते बघ कवऱ्या पार परत बसल्या सगळ्या. द्या द्या. या ही कणाची भाजी आहे?
याची या बोलता तुला माहित नाही
इसर मला लक्षात पण आता गुरिया.
गुऱ्या गुऱ्या
हा हा ते कंच्या मावऱ्यान टाकतात.
चालेल पण वावीन बी होईल कोलबी पन्नास ना वाटा बघ.
हा ग गुऱ्या गुऱ्या. नाही नाही का
आपला माणूस होता, आपली जाऊन येतोय आपल्याला शिवाय.
बरोबर बरोबर. <laughs> तुमचा मावरा एकदम फ्रेश असते म्हणून.
ये बघा
आता कोळब्या घेतल्यात आपण मस्त जेवायला.
बरीच येणार
बहिणीच येणार आहे ना आज वस्तीला, तर त्यांच्या पोरांना पटकन कोलब्या म्हणून बरं कोलब्या घेत आहो, संध्याकाळच्या येणार.
हा बघ आमची मच्छी चला
<laughs>
ते फोटो काढ सांग.
हा ग कंचा सरपंच, कंचा केवणीचे सरपंच का?
हा मध्ये मध्ये टाकून बरं.
बाबा बाबा इकडे बघा केवणीचे सरपंच ताई मच्छी विकायला आले. <laughs> चला मंडळी, मावरा तर जेवून जेवल्या आणि येता येता माझा एक कानातला पण खा पडला कुठं, तर मग आता हे दुसरं घातलं मी कानांचं. आणि आता मस्त घेतला इथं याचा दिवाळीचा चिवडा आहे, हे घ्या.
<laughs> आमच्या याला काय आमच्या याला काय आवडत नाही दिवाळीचा चिवडा. आणि मी मस्त मतदान करून आलेली आहे. आणि हे बघा साई पण लगेच निघाली, तुम्हाला दिसत असेल. हे बघा साई पण लगेच निघाली, कारण की ते पाण्यामध्ये सारखं सारखं हात वगैरे जाऊन ना लगेच निघून गेली. तर चला आता मस्त चिवडा जरासं खाता हो ना, भाकऱ्या करायला घेतो लगेच. आणि पाहुण्यांचा काय अजून यायचा पत्ता नाही, किती वाजता येतील का माहिती पाहुणे. मावरा बिवरा आणून ठेवले पाहुण्यांच्यासाठी. चला आता पटपट नाश्ता करून घेतो ना, भाकऱ्या करून घेतो लगेच. चलो मंडळी, इथं बाबा शिरा पण टोप टोप भरले शिऱ्याचा. पोरांना दाखवून दे. ये आमचे चिऊ, चिऊ ऐकर. हा ये आमचे चिऊ. तू भानगड करायला आले का बाबू इकडे? ना बाबू, तू भानगड करायला आले का? हे बघा, हे बारक्या बहिणीचा छोटा मुलगा, यो तीन नंबर बहिणीचा छोटा मुलगा ना बाबू. मुठवाळ करा, मुठवाळ करा. नाही लोणाड करा. कुठली तुम्ही? लोणाड करा. हा नाही, ही कुठली आहे? ही हिरोईन कुठली आहे? दाखव की इकडे तोंड तुझा. ही आमची नव्या, नव्या मॅडम. नव्याला तुम्ही बऱ्याच वेळा ब्लॉगमध्ये बघले. नाही इकडे वनिता, वनिताने घेतले भाजीची सोय करायला, लसूण सोडायला घेतले. नाही इकडे चिन्मयने बाबा बाबा नुसती मावशी त्यांची सोय जोरान झालं वाटतं. चिन्मय एक मासा पण एकच भेटली गे, एकच आहे का? हो हो हो, कर कर. नाही इकडे अंकिताने घेतल्या भांडी का चालले की झाले बरोबर. बहिणीच्या नंतर कामालाच लावले. इकडे बघा गळ्यामध्ये कसा टावेल घेतले ना. जेवण आज केलनीचा पान आणायला विसरले मी संध्याकाळी यायला, तर कशामध्ये जेवायला घेतली बघा नाश्त्याच्या डिशमध्ये. वा वा, भजी भाकरी शेजवान चटणी. सर्दी झाली मी तुला? टावेल वाटतं सकाळपर्यंत भरून ठेवशील तो शंभराशा असं वाटतं म्हणा. हात रुमाल घे. नाही बघा भाऊस जो भाऊस का बहिणीस, बहिणीच जोरीला बसले. तर आता मस्त आम्ही सगळेजण जेवलोय आणि हा एकटाच होता जेवायचा, बाकी सगळ्यांची शेवटला. मला बोलते भजीशच जेवायचा, मग याच्यासाठी भजी बनवली आता. हाय, आज तुमच्या मेवणी आल्या आणि बऱ्याच वर्षां तुम्हाला कसं वाटतंय?
आता मग काय आता?
पाहुणे आले ना आपल्या घरी. म्हणजे वनिता येते आपल्याकडं प्रत्येक वर्षी, पण अंकिता पहिल्यांदाच आले.
हो ना, हो ना.
कसा वाटला छोटी मेवणी, पाच नंबर मेवणी?
नवस. मस्त.
मस्त बोलते. आणि तुम्हाला मंडळी आपल्या पाहुण्या दाखवत आहो माझ्या बहिणीशी, इतकंच गुल झाले. बोलते जाम थंडी लागते तुमच्या घरी. तो आमच्या घर, आमच्या घरी बोलते आवडी थंडी नाही लागते, तुमच्या घरी बोलते जाम थंडी लागते. सगळ्या गुल झाले. इकडे बघा कशी झोपले.
त्यांना बोलली झोपा बरं तुम्ही, मस्त आराम करायला आले तर आरामच करा. अंकिता सांगतं तुमच्या घरात थंडी तरी कमी लागतं बोलतं. आमच्या घरात नाही बोलत आवडी थंडी लागत, आम्हाला बरं खाडी नाही समुद्र जवळ आहे म्हणून.
सकाळचे सकाळचे बघ बरं दोन तीन वाजता.
हा लवकरच झोपल्या त्या. आणि जास्त तुम्हाला काय आजच्या ब्लॉगमध्ये मी पाहुणे मंडळींना काही दाखवलं नाही, कारण की ज्या माझ्या बहिणी आल्यात ना ते चार पाच दिवसासाठी आल्यात राहायला, त्याच्यामुळे बरं उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मस्त दाखवेन. आणि चला आता ब्लॉग पण करते मी एंड, कारण की भरपूर उशीर झाला आहे. किती वाजले आता?
वाजलं ना आता. बाप, पावणे अकरा वाजलं.
पावणे अकरा झालं. मग काही नाही टाईम झाला आपल्याला, त्यावर टाईम होतेच रोज, याच्यापेक्षा जास्त टाईम होते आपल्याला.
हो.
<laughs> पाहुण्यांना पटापट सांगितलं बाबा जेवा तुम्ही आणि आराम करा. आणि त्या लेट पण आल्या खूप जास्त, साडेसात सात साडेसात वाजता ते इकडे झाल्या त्या. आणि मग त्यांना पण इकडे यायची जाम मग घाई सुटलेली, त्याच्यामुळे त्या लवकर उठलेल्या घरातली कामं आवरायला. त्यांना बोलले तुम्ही आता आराम करा, चार पाच दिवस आता आपल्या घरी आहेत, तर छान छान असे ब्लॉग तुम्हाला येतील, तर ब्लॉग सगळे तुम्ही बघा. तर चला आता ब्लॉगचं करते मी इथे एंड. तुम्हाला माझा आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल, आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. आपण उद्या भेटू छानशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्थ राहा आणि मस्त राहा. चला मंडळी, बाय बाय.